पंकजा यांनी सांगितलं. वाहन निर्मिती, संशोधन आणि डिझाईन या क्षेत्रातील देशाची गतिमानता आणि गुणवत्ता पाहता नजीकच्या भविष्यात वाहन निर्मिती क्षेत्रात देश जागतिक स्तरावर प्रथम क्रमांक मिळवेल, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. जागतिक जैव इंधन दिनानिमित्त पुण्यात आयोजित एका विशेष कार्यक्रमात प्राज इंडस्ट्रीजचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर प्रमोद चौधरी यांनी प्राज बायोव्हर्स या जैव अर्थव्यवस्थेशी संबंधित जागतिक उपक्रमाची घोषणा केली. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गडकरी उपस्थित होते. देशातील वाहन उद्योग क्षेत्र हे बावीस लाख कोटींचं उद्योग विश्व असून या क्षेत्रानं साडेचार कोटी इतका रोजगार निर्माण केला आहे. त्याचप्रमाणे हा उद्योग सर्वाधिक निर्यात क्षमताही राखून आहे, असं ते म्हणाले. प्रदूषणकारी जीवाश्म इंधनाला प्रदूषणरहित स्वच्छ इंधनाचे पर्याय निर्माण करणं आणि त्याचा सार्वत्रिक वापर वाढवणं गरजेचं आहे, असं गडकरी म्हणाले.